आज आपण अगदी तासाभरात होणारा नैवेद्याचा संपूर्ण स्वयंपाक करतोय. पटकन होणारा स्वयंपाक आहेच, पण याची खासियत म्हणजे इथं आपण सगळ्या सीझनल भाज्या वापरल्या. मस्त ताकातली अळूची पातळ भाजी केली आहे. तोंडी लावणीसाठी 2-3 दिवस टिकणारी चटपटीत पेरूची चटणी आहे, गाजराची खीर, मटार आणि फ्लॉवरची वेगळ्या चवीची भाजी केली आहे. बऱ्याच नवीन रेसिपीज तुम्हाला शिकायला मिळणार आहेत, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. सर्व पदार्थ अगदी उपलब्ध साहित्यात तयार होतात, रेसिपीज सुद्धा सोप्या आहेत. सुरुवात करूयात. नमस्कार, सरिताज किचनमध्ये तुमचं मनापासून स्वागत. रोजचा स्वयंपाक करत असताना आपण पटकन निर्णय घेतो की चला बाबा आज हे करू, पटकन पिठलं भाकरी, पिठलं भात, मसाले भात असं पटकन काहीतरी ठरवतो. पण ज्यावेळी आपल्याला नैवेद्याचा स्वयंपाक करायचा असतो किंवा असा तुमचा एखादा वार आहे, उपवास सोडण्यासाठी जर काही स्वयंपाक करायचा असतो तर त्यावेळी जरा विचार करावा लागतो. तसं तर आपण करतोच, पण आज इथं मी तुम्हाला थोडीशी अशी वेगळ्या कॉम्बिनेशनची बिना कांदा लसणाची अशी छानशी व्हेज थाळी दाखवणार आहे. हा संपूर्ण स्वयंपाक अगदी पटकन तयार होतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा सुकी भाजी बनवतोय. तर सुक्या भाजीमध्ये आपण बनवतोय आलू मटर आणि गोबीची एक वेगळ्या फ्लेवरची भाजी. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघूयात. अर्धी वाटी मटार घेतलेले आहेत, फ्लॉवरचे मोठे तुरे एक अशी मोठी वाटी भरून घेतलेली आहे, 2 ते 3 उकडलेल्या बटाट्याच्या मोठ्या फोडी करून घेतल्यात, एक मोठा टोमॅटो बारीक कापून घेतलाय, सोबतच लागेल पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद, 1 चमचा मिरची पावडर, 1 चमचा पावभाजी मसाला, मीठ लागेल, कढीपत्ता आणि कोथिंबीर. आता बटाटा आपण आधीच उकडलाय, मटार आणि फ्लॉवर आपल्याला थोडे वाफवून घ्यायचे आहेत. इथं मी भांड्यात पाणी उकळायला ठेवलंय, त्यामध्ये मटार आणि फ्लॉवरचे तुरे घालायचे आहेत. गॅस आपल्याला मध्यम ठेवायचा आणि झाकण न ठेवता याला 5 मिनिटं पाण्यामधनं उकळून घेऊ. तर एक 5 ते 7 मिनिटं फ्लॉवर आणि मटार आपण पाण्यातनं खळखळ उकळून घेतलेत. गॅस बंद करून याला आपण पाण्यातनं गाळून घेऊ. फ्लॉवर आणि मटार पाण्यातनं निथळून घेतलेत. आता याची फोडणी करूयात. कढईमध्ये घ्यायचंय 2 ते 3 चमचे तेल. हे सरिताज किचनचं लाकडी घाण्याचं शेंगदाण्याचं तेल आहे. सरिताज किचनची तेलं, कांदा लसूण मसाला आणि बाकीचे सगळे प्रॉडक्ट संपूर्णपणे केमिकल फ्री आहेत. तुम्हाला घ्यायचे असतील तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तेल तापलं, यामध्ये घालू पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, कढीपत्ता. आता यामध्ये घालायचा आहे टोमॅटो आणि याला परतून घेऊ. तर या भाजीला टोमॅटो खूप जास्त परतायचा नाही, अगदी थोडासा 2 मिनटं परतला. आता यामध्ये घालायची हळद, मिरची पावडर, थोडीशी कोथिंबीर घालायची, याला मिक्स करायचं. आणि पहिल्यांदा यामध्ये आपण उकडून घेतलेले मटार आणि फ्लॉवर घालायचं आहे, चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि याला 2 ते 3 मिनटं चांगलं परतून घ्यायचं. थोडंसं परतून घेतलं, आता याच्यावर झाकून याला 2 मिनटासाठी वाफ द्यायची. तर एक 2 मिनटं याला मंद आचेवर वाफ काढली. फ्लॉवर आणि मटार 2 मिनटं असे चांगले मसाल्यामध्ये वाफवले जातात. याला थोडंसं मिसळून घ्यायचं. आता यामध्ये उकडून घेतलेल्या बटाट्याच्या फोडी घालायच्या. सोबतच घालूयात 1 चमचा पावभाजी मसाला आणि बारीक चिरलेली कोथिंबीर. आता याला 2 मिनिटासाठी चांगलं परतून घ्यायचं, म्हणजे हे मसाले बटाट्याला सुद्धा चांगले लागले जातील. तर एक 2 मिनिटं याला परतून घेतलं. सगळ्यात शेवटी यावर घालायची भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर. गॅस बंद करायचा आहे आणि याला मिसळून घ्यायचं आहे. आपली ही सुकी भाजी तयार झाली. तर आपली सुकी भाजी झाली. आता आपण अळूची पातळ भाजी करतोय, पण आपण ही ताकातली अळू करतोय. तर त्यासाठी इथं मी 5 ते 6 अळूची पानं स्वच्छ धुवून असं बारीक चिरून घेतलंय. त्याचबरोबर आपल्याला लागेल 1/4 वाटी दही. दही थोडंसं आंबट घ्यायचं. 2 मोठे चमचे बेसन, पाव चमचा हिंग, मीठ, पाव चमचा हळद, एक मोठा चमचा भरून बारीक चिरलेला गूळ घेतलाय, पाव चमचा मोहरी, 1 चमचा मिरची पावडर आणि 1 मोठा चमचा भरून गोडा मसाला लागेल. त्याचबरोबर इथं मी अर्धी वाटी चण्याची डाळ म्हणजे हरभरा डाळ आणि 2 ते 3 मोठे चमचे शेंगदाणे तासभर भिजत ठेवले होते. आता कुकरमध्ये हे भिजवलेले शेंगदाणे आणि हरभऱ्याची डाळ काढायची. त्याचबरोबर यामध्ये ही चिरलेली अळूची पानं घालूया. शेंगदाणे आपण पाण्यासहित काढलेत तरीही थोडंसं पाणी घालू आणि कुकरचं झाकण लावून याच्या 3 शिट्ट्या करायच्या. आपला भाजीचा कुकर होतोय तोवर आपण गाजराची खीर करू. त्यासाठी इथं मी 1 वाटी किसलेलं गाजर घेतलंय, पाव वाटी ओल्या नारळाचा चव घेतलाय, पाव वाटी साखर किंवा साखर कमी जास्त करू शकता, पाव चमचा वेलची पावडर आणि थोडेसे काजू बदाम पिस्त्याचे काप घेतलेले आहेत आणि आपल्याला लागणार आहे 2 ते 3 चमचे साजूक तूप. आता पातेल्यात तूप गरम करायला ठेवलंय, त्यावर हा गाजराचा किस आपल्याला मंद आचेवर 2-3 मिनिटासाठी परतून घ्यायचा आहे. म्हणजे गाजराला रंग पण चांगला येतो आणि त्याची चव पण चांगली खमंग लागते. गाजर 2-3 मिनिट परतल्यावर यामध्ये ओल्या नारळाचा चव घालूयात, सोबतच साखर घालायची आहे. याला परत थोडंसं परतून घ्यायचं. साखर घालून याला 2 मिनिटं परतल्यानंतर लगेच दूध घालायचं नाही, यामध्ये थोडंसं पाणी घालूयात. याला मिसळायचं आणि याच्यावर झाकून याला 2 ते 3 मिनिटाची वाफ द्यायची. तर एक 2-3 मिनिटं मंद आचेवर वाफ दिली आहे आणि हे बघा गाजराचा रंग किती छान झालेला आहे आणि त्यासोबत साखर या गाजरामध्ये चांगली मुरली गेलेली आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे दूध. तर इथं मी अर्धा लिटर दूध घालते आहे. तुम्ही दूध हवं तसं कमी जास्त करू शकता. दूध घालायचं आणि याला आता मंद आचेवर 4-5 मिनिटं उकळून घ्यायचं. तर मंद आचेवर उकळल्यानंतर आपली खीर बघा तयार झालेली आहे. आत्ता थोडी पातळ वाटते पण थोड्या वेळाने हिला छान दाटसरपणा येतो, रंगसुद्धा मस्त आलेला आहे. आता सगळ्यात शेवटी यामध्ये घालूयात वेलची पावडर आणि काजू बदाम पिस्त्याचे काप. घालायचे असतील घाला, नाही घातले तरी पण चालतील. किंवा तुम्हाला वाटतं की घरात कोणीतरी वयस्कर व्यक्ती आहे, दाताखाली चावलं जात नाही, तर तुम्ही पूड करून घालू शकता.
आता याला मिसळून घेतलं, गॅस करायचा आहे बंद. आपली गाजराची खीर तयार झाली. आता आपण मगाशी कुकरला शिजवायला घेतलेली अळूची भाजी चांगली शिजलेली आहे. आता याच्यातलं जेवढं शक्य होईल तेवढं पाणी मी काढून घेते. पाणी काढून घेतलं. आता याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे बेसन आणि ही भाजी आपल्याला चांगली घोटून घ्यायची आहे. म्हणजे शेंगदाणे डाळ वगैरे असं मॅश करायचं नाही आहे, ही जी पानं आहेत ती चांगली मॅश झाली पाहिजेत. तर भाजी मॅश करून घेतल्यावर परत आपल्याला हे पाणी घालायचं आहे. तर पाणी काढल्यानंतर भाजी नीट मॅश करता येते म्हणून पाणी काढून घ्यायचं. आता आपण जे दही घेतलं आहे त्यामध्ये पाणी घालून हे दही घुसळून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला याचं ताक करायचं आहे. तुमच्याकडे जर डायरेक्ट ताक असेल ते वापरलं तरी चालेल. आता याला घुसळून घेऊयात. तर तुम्हाला जशी घट्ट पातळ भाजी हवी त्याप्रमाणे तुम्ही पाण्याचं प्रमाण कमी जास्त करू शकता. तर इकडे आपलं ताक तयार झालं आहे. आता भाजी फोडणी घालायची आहे, त्यासाठी पातेल्यामध्ये 2 ते 3 चमचे तेल घेतलं आहे. तेल तापलं की यामध्ये घालायची आहे मोहरी. मोहरी तडतडली की घालू पाव चमचा हिंग, पाव चमचा हळद घातली आणि यामध्ये ही भाजी घालायची. याला मिक्स करायचं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तयार करून घेतलेलं ताक. त्याचबरोबर यामध्ये घालू 1 चमचा मिरची पावडर, गूळ घालायचा आहे. तुम्ही गुळाऐवजी गूळ पावडर वापरली तरी चालेल. याला मिक्स करायचं आणि मंद आचेवर 5 ते 6 मिनिटं असंच शिजून द्यायचं. तर एक 5 ते 6 मिनिटं मंद आचेवर भाजी उकळली आहे आणि आपली भाजी बघा अशी झाली आहे. तुम्हाला जर अजून थोडीशी घट्ट पाहिजे असेल तर पाणी कमी घातलं तरीही चालेल. आणि आता यामध्ये घालूयात एक मोठा चमचा भरून गोडा मसाला आणि चवीपुरतं मीठ. याला मिक्स करायचं आहे आणि अगदी 2 मिनटं मंद आचेवर उकळून घ्यायचं आहे. गोडा मसाला आणि मीठ घालून याला 2 ते 3 मिनिटं उकळल्यानंतर आपली ही भाजी तयार झाली आहे. गॅस बंद करूयात. आता आपण मस्त चटपटीत पेरूची चटणी करतोय, जी एकदा करून ठेवली की 2-3 दिवस आरामात टिकते, तोंडी लावणीला खूप छान लागते. तर त्यासाठी साहित्य काय लागणार आहे ते बघू. इथं मी एक छोटा पेरू बिया काढून अशा बारीक फोडी करून घेतल्यात. बिया काढून मगच फोडी करा, पेरू खूप पिकलेला घ्यायचा नाही किंवा अगदीच कच्चा घ्यायचा नाही. त्याचसोबत आपल्याला लागणार आहे पाव चमचा मेथीदाणे, पाव चमचा मोहरी, पाव चमचा हिंग, 2 ते 3 लाल सुक्या मिरच्यांचे तुकडे, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा मिरची पावडर आणि 2 चमचे गूळ. आता पॅनमध्ये घेऊयात 2 ते 3 चमचे तेल. याला तेल थोडंसं जास्त घ्यायचं. तेल तापलं की यामध्ये घालू मेथीदाणे, मोहरी, मोहरी तडतडली की घालू सुक्या मिरच्या, हिंग पाव चमचा. थोडंसं परतलं की यामध्ये आपल्याला पेरूच्या फोडी घालायच्या, तिखट आणि मीठ. आता याला 2 मिनिटांसाठी परतून घ्यायचं आहे. 2 मिनिटं परतल्यानंतर यामध्ये घालायचं आहे गूळ.
गूळ घालून याला मिक्स करायचं आहे. याला परतून घेतलं. आता यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, खूप नाही, पाणी घालायचं, याला मिक्स करायचं आहे आणि याच्यावर झाकून याला मंद आचेवर 4 ते 5 मिनिटाची वाफ काढायची. तर 4 ते 5 मिनिटांनंतर पेरू आपले चांगले शिजलेले आहेत आणि आपली मस्त अशी पेरूची चटणी तयार झाली आहे. ही अशी करून ठेवली ना, तेल जास्त घातलं आहे त्यामुळे मस्त 4-5 दिवस टिकते. गॅस बंद करूयात. तर अशा पद्धतीने इथं आज आपण कुठलाही उपवास सोडायचा असेल तर एकदम सात्विक तरीसुद्धा पटकन होणारा संपूर्ण स्वयंपाक केला, ज्यामध्ये आपण सुकी भाजी केली आहे, मस्त चटपटीत पेरूची चटणी केलेली आहे, खीर आहे, अळूची ताकातली पातळ भाजी केलेली आहे आणि याच्यासोबतच वरण भात आणि मस्त घडीची पोळी किंवा चपाती किंवा तुम्हाला जे हवं तुम्ही तसं करू शकता. तर अशा पद्धतीने हा स्वयंपाक केला. यातला कोणता पदार्थ तुम्हाला जास्त आवडला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. याआधी तुम्ही ताकातलं अळूचं फतफतं कधी खाल्लं होतं का हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.